देवादेव महादेवांनी तिसरा डोळा उघडला आणि काळभैरवनाथ प्रकट झाले काळभैरवनाथांना सांगितलं महादेवांनी की काशीला जा आणि काशीचं रक्षण कर काशीला आले काशी महादेवांची लाडकी नगरी आवडती नगरी आणि बांधवांना या काशी मधून या महाराष्ट्रामध्ये राक्षांचा वध करण्यासाठी काळभैरवनाथ आपल्या महाराष्ट्रामध्ये आले प्रथम आगडगाव आणि आगडगावून बांधवांना काळभैरवनाथ सोनारीला आले राक्षसाचा वध करण्यासाठी आणि बांधवानं याच सोनारीच्या परिसरामध्ये कमळाजी नावाचा धनगर रात होता आणि या कमळाजी बुवांची बांधवांनो अफाट भक्ती काळ भैरव नाथावरती होती आणि बांधवांनो त्या ठिकाणचा चारा संपला आणि ही धनगर मंडळी चाऱ्याच्या शोधात निरा नदीच्या काठावरती लपतळवाडीच्या कुरणात आली बांधवांनो कमळाजी बुवांची उडी अफाट भक्ती की बांधवांनो कमळाजी बुवांच्या भक्तीला प्रसन्न होऊन सोनारीवरून काळ भैरवनात नीरा नदीच्या काठी लपतळवाडीच्या कुरणात आले एका काठावरती आहे घोडे उड्डाण म्हणतात त्या ठिकाणी मंदिराला त्या स्थानाला आणि तिथून देव बांधवांनो चारा संपला आणि कमलाजी बुवा वीर ला भक्तासाठी देव बांधवांनो कमळाजी बुवांच्या घोंगडीमध्ये राहत होते सर्प रूपामध्ये आणि नंतर बांधवांनो घोंगडी मधून देव वारुळात राहिले रूपामध्ये ती शेती होती राऊतांची त्यावरती व्हिडिओ बनवलायच काल भरनाथ त्या ठिकाणी प्रकट झाले आणि भव्य असं मंदिर विरला उभय बांधवांनो भक्तासाठी देवाला मसनवाट्यात राहावं लागलं विचार करा आणि म्हणून तर बांधवांनो त्या ठिकाणी वीरचा मस्कोबा म्हटलं जाऊ लागलं आणि बांधवांनो पूर्ण गंगा नदीच्या उत्तर किनाऱ्यावरती तीरावरती भव्य असं मंदिर उभय नवसाला पावणारा मस्कोबा म्हणतात आणि आज आपण माहिती पाहणार आहोत बांधवांनो वीरच्या मस्कोबाच्या यात्रेची कशी असते यात्रा तर बांधवणू ही जी अशी भव्य यात्रा आहे ही माघ महिन्याच्या पौर्णिमेला यात्रा चालू होती बांधवण्णव यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे वीरचा मस्कोबा आणि माता जोगेश्वर यांचा विवाह सोहळा निमित्त असलेली ही यात्रा हळदी समारंभ देवाचा विवाह सोहळा आणि वरात बांधावण्णव अशी ही यात्रा एवढी यात्रा मोठी असते की जवळजवळ दहा लाख लोक त्या ठिकाणी यात्रेला येतात डोल ताशांचा असा गजर आणि असा आवाज असतो काळ नावानं ना चांग भलं सवाई सर्जाच्या नावानं चांग भलं संपूर्ण आकाश धुमधुमून हा यात्रेचा क्षण जर आपण पाहिला हा स्वर्ग सुखाचा आनंद त्या ठिकाणी अह मस्कोबा देवाच्या यात्रेमध्ये या वरातीला येऊन नाचावं असं प्रत्यक्ष देवालाही वाटावं अशी यात्रा याच यात्रेचा हा वृत्तांत कशी असते यात्रा वीरची पाहण्यासाठी आपण हा व्हिडिओ नक्की पहा व्हिडिओ पाहिल्यानंतर ऐकल्यानंतर आपण वीरच्या यात्रेला नक्की जाता नक्की आला आणि यात्रा कशी ते डोळे तृप्त होतील अशी ही यात्रा मी अनंत पवार धारकरी तुम्ही पाहताय मराठी मोठी तर बांधवांनो माघ महिन्यातली जी पौर्णिमा आहे ना या पौर्णिमेला भव्य अशी यात्रा भरतो नाथसाहेबांच्या नावानं चांगभलं सवाई सरजाच्या नावानं चांगभलं चा गजरात ढोल ताशांच्या निनादात गुलाल खोबऱ्यांची चौफेर उधळण होते आणि पारंपरिक उस्ताद ही यात्रा तर बांधवणू यात्रेच्या अगोदर लग्नाच्या अगोदर रथसप्तमीच्या दिवशी देवाच्या लग्नपत्रिका वाटण्याचं जे काम आहे ते घडशी गुरव हे करतात मस्कोबा देवस्थानचा जो वार्षिक यात्रा मोजतो बांधवांनो देवाच्या हळदी समारंभाने माघ शुद्ध चतुर्थीला सुरू होतो चतुर्दशीच्या सायंकाळी वीर व वा राऊतवाडी येथील बांधवांनो देवांचे मानकरी राऊत श्रीनाथ महाराजांना भरझरी पोशाख नेसवतात हो नंतर बांधवांनो राऊत मंडळींच्या सुहासिनीच्या हस्ते देवाला हळद लावण्यात येते याच वेळी वीर गावातील पंचकृषीतील सुहासिनी देऊळवाड्यात वाड्यात हळद लावण्यासाठी आवर्जून त्या ठिकाणी गर्दी करतात बांधवांनो पौर्णिमेच्या दिवशी संपूर्ण वीर पंचकृषीमध्ये सर्वत्र गडंगनर त्या ठिकाणी पुरणपोळीचा गोड नैवेद्य करून मंदिरात आणला जातो कारण गावातील प्रत्येक घरात बांधवांनो कमीत कमी एकाचा तरी बांधवांनो विवाह सोहळ्याच्या पाच दिवस आधी देवाच्या लग्नाचा त्या ठिकाणी उपवास धरला जातो हा रिवाज आहे त्या ठिकाणचा मस्कोबा देवांच्या वरती असणारा विश्वास आणि भक्ती त्या ठिकाणी आहे आणि बांधवांना तो जो उपास आहे याच दिवशी सोडतात बाहेरून येणाऱ्या भाविकांना आणि वराडी मंडळीला दुपारनंतर बांधवांनो श्री धुमाळ परिवाराकडून महाप्रसाद दिला जातो त्याची व्यवस्था केली ते परंपरेनुसार बांधवांनो कोढीत वाई कणेरी राजेवाडी भोंडवेवाडी सोनवडी आणि पुण्यातील कसबा पेठेतून सोहळ्यासाठी पालख्या येतात मध्यरात्री साडे अकराच्या सुमारास राऊतवाडीचे राऊत मंडळी मानाची आरत्या लग्नाचा पोशाख आणि बाशिंगे मंदिरात घेऊन येतात बांधवांनो श्रीनाथ मस्कोबा महाराज माघ महिन्याच्या पौर्णिमेला रविवारी राऊत यांच्या शेतात प्रकट झाल्यामुळे तो जो वर पक्षाचा, तो मान आहे वरपक्षाचा तो आणला आहे आणि हळदीचा लग्नाचा मान त्यांना मिळाला याच वेळी सालकरी फुलमाळी चाफ्यांच्या फुलांच्या ज्या चा आहेत त्या ठिकाणी घेऊन येतात लग्नाचा हा सर्व साज श्रार गुरु पुजारी श्रीनाथांना दोतर पोशाख त्या ठिकाणी बांधवांनो रात्री बारा वाजता समस्त राऊत मानकरी यांच्या उपस्थित देवाचा शाही विवाह सोहळा सुरुवात होती राऊत मानकरी ज्या गावामध्ये देवाचं ठाण आहे त्या गावाच्या देवाचं चांगभलं म्हणून त्या ठिकाणी गजर करतात आणि त्याच देवाच्या विवाहाच्या मंगलाष्ट त्या ठिकाणी म्हटल्या जातात बांधवांनो अशा पद्धतीने मानकरी राऊत यांच्या वतीनं देवाचा विवाह लावला वीर आणि इतर गावच्या काठ्या आहेत मानाच्या पालख्या उपस्थित बांधवांनो वाईची सूर्यवंशी कन्हेरीची पाटणे या पालख्यांचं स्वागत करतात आणि याच वेळी सालकरी जे आणलेली कन्हेरेच्या फुलाच्या माळा आहेत ते गुरु पुजारी सिंगाडे तरडे बुरुंगले फटकर ढवाण या पाच मानकऱ्यांचे जे प्रतिनिधित्व आहे त्यांना घालतात ह्या माळा म्हणून त्यांना माळकरी म्हणतात अहो कोढीच्या काठीची व वाईच्या तसेच कणेरीच्या काठ्यांची त्या ठिकाणी भेटाभेट होती बांधवांनी ही जी वराडी मंडळी यांच्या भेटीचा कार्यक्रम बाजार ताळाजवळ होतो यानंतर सर्व पालख्या आणि काठ्या ढोल ताशास वाजत गाजत दक्षिण महाद्वाराजवळ रात्री दीड वाजता देऊळवाड्यात प्रवेश करतात आणि त्या ठिकाणी सोहळ्याचा धार्मिक विधी मानकरी ग्रामस्थ विश्वस्त भाविक यांच्या सगळ्यांच्या उपस्थित पार पडतो लाखो लोक त्या ठिकाणी असतात आणि गुरव पुजारी देवाच्या मुख्य मूर्तीला आणि पालखीतील उत्सव मूर्तीला अलंकार त्या ठिकाणी घालतात पारंपरिक पद्धतीने मूर्त्यांनी सजविल्या जातात ब्राह्मणाकडून मंत्र उच्चार होतो आणि रात्री दोन वाजल्यापासून मंगल मंगलाष्टकांना सुरुवात होते रात्रीच्या दोन वाजता आणि यावेळी बांधवांनो पंचकृषीतील वीरच्या लांबून लांबून बांधवांनो अनेक महाराष्ट्राच्या गावागावातून बांधवांनो मस्कोबाचे भक्त त्या ठिकाणी येतात लाखो लोक या लग्न सोहळ्याला हजर असतात जणू बांधवांना हा जो विवाह सोहळा पाहिल्यानंतर जणू आपण हो, स्वर्गात आहोत स्वर्गातल्या देवालाही वाटावं हे वीरला यावं हा काळ भैरवनाथांचा सोहळा पाहण्यासाठी असा हा सोहळा त्या ठिकाणी असतो बघा लाखो लोक आणि बांधवांनो त्या ठिकाणी गुलालात न्हालेल्या भाविकांच्या वराड्याकडून पडणाऱ्या अक्षदा आकाशामध्ये पडलेलं पौर्णिमेचं टिपूर चांदणं आणि पौर्णिमेच्या चंद्राच्या साक्षीनं अगदी आनंदायी वातावरणात पहाटे सोहळा पार पडतो विवाह सोहळा पार पडल्यानंतर वरात निघते आणि या वरातीमध्ये सासन काठ्या पालख्या मानकरी सगळ्या लवाजाम्यासह भक्त कमळाजी माळावर श्री कमळ सिद्ध आणि त्यांच्या मुलांच्या बेठीला जातात हा क्षण पाहण्यासारखा देव आणि भक्त किती अतूट नाता आहे आजही त्या ठिकाणी ते जपलं जात ते पाहण्याचा क्षण त्या ठिकाणी गेल्यानंतर धूप आरती होते आणि नंतर बांधवांनो जमदाडे माळी यांच्या शेतामधून श्री तुकाई माळाकडे जाते बाग चौपाळ्यावर त्या ठिकाणी धूप आरती होती काठ्यांची बेटाबेट होते आणि बेटा -बेट तेथून पुढे नाईक वाड्यातून पालखी हा सोहळा विठ्ठल मंदिर समोर मुंजाबा पाराजवळ अंधार चिंचे खालून चावडी चौकात येतो आणि गुरुवाळीतून वरातीचा हा सोहळा पूर्ण गंगेचा दक्षिण तीरावर येतो आणि तेथेच दिला ढोल ताशांचा गजरात रात्रभर ग्रामप्रदक्षिणा होते लाखो लोक पालखी बरोबर असतात सवाई सर्जाच्या नावानं चांग भलं म्हटलं जातं आकाशात गुंच गुलाल उधळला जातो आणि रात्रभर ग्राम प्रदक्षिणा त्या ठिकाणी होते पाटे सर्व पालख्या मंदिराचा दक्षिण महाद्वारातून प्रवेश करतात आणि मंदिराला एक प्रदक्षिणा घालून बांधवणू छबिनाची समाप्ती त्या ठिकाणी होती सर्व पालख्या आपापल्या तळावरती जातात आणि बांधवांना विवाह सोहळ्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी समस्त राऊत मंडळी संपूर्ण वराडी मंडळी ठेवून त्याकडे व्यवस्था करतात बघा राऊत मंडळी दहा दिवस चालणारा हा विवाह सोहळ्यातलं बांधवांनो यात्रा जी आहे ती रोज दुपारी रात्री देऊळवाड्यामध्ये वाड्यामध्ये छबिना भरतो आणि छबिना चालल्यानंतर बांधवांनो भाविक भक्त बेभान होऊन नाचतात अनेक वयोवृद्ध त्या ठिकाणी असतात उंच आकाशात गुलाल उधळला जातो ढोल आणि ताशांचा तो आवाज सनईचा आवाज संपूर्ण पंचकृषीमध्ये बेभान झालेला तो आवाज आपल्याला ऐकायला मिळतो नंतर बांधवांडो वैद्य पंचमी पासून श्री नाथाचा जो संचार आहे तो संचार आजही बांधवांडो कमळाजीचे वंशज आहेत त्यांच्या अंगामध्ये दे देवी येतो बाकलूक सांगितली जाते म्हणजे भविष्य सांगितलं जात आणि नंतर पुढे बांधवांडो पंचमी पासून गजे जेवण चालू होत गजे जेवण म्हणजे प्रत्यक्ष भैरवनाथाच्या नावानं मुलांना जेवण करणं त्याला गजे म्हणतात आणि अणुबांधवांना नंतर नवमीच्या दिवशी देवाचा रुखवत परंपरेप्रमाणे धुमाळ वाडकर या परिवारातर्फे वाजत गाजत त्या ठिकाणी आणला जातो आणि बांधवांनो नवमीच्या दिवशी रात्रीचा जो छबिना आहे मध्यरात्री सुरू होतो आणि त्याची समाप्ती जी आहे ती सूर्यास्त झाल्यावर होते याला देवाचं जागरण म्हणतात देवाचा जागरणचा छबिना म्हणतात आणि या छबिनामध्ये लाखो लोक सामील झाले असतात संपूर्ण आकाश बांधवांनो वीरचं गुलालानं नाहून निघालेलं असत आणि नंतर पाठेपासून वीर गावातील असंख्य भाविक नवसाचे दंडवड घालत मंदिरात येतात माघ वैद्य दशमी ह्या हा जो दिवस आहे हा यात्रेचा मुख्य दिवस यालाच आपण मारामारी म्हणतो आणि बांधवांनो या दिवशी साडेबारा वाजता सर्व काठ्या पालख्या ढोल ताशासह देऊळ वाड्यात येतात लाखो लोक त्या ठिकाणी सहभागी झाले असतात यात्रेमध्ये गुलाल्यांनी माखलेले असतात संपूर्ण वीर पंच आवाज घुमतो सवाई सरजाच्या नावानं चांग भलं चा नावान हाच चा आवाज सगळीकडे असतो जयघोष असतो आणि भाविकांच्या उपस्थित दुपारी दोन वाजता बांधवांनो मानाचा जांभळ्या रंगाचं शिंपण जमदाडे यांच्या मार्फत प्रथम श्रीनाथ जोगेश्वरी माता यांच्या मूर्तीवर केलं जातं आणि नंतर भाविक भक्त भक्तावरती केलं जातं आणि यालाच मारामारी म्हणतात आणि बांधवांनो याच वेळी पूर्व महादारातून श्रीनाथांचं बगाड गोलाकार फिरवलं जात वीर गावातील मुळीक परिवाराला हा बगाड घेण्याचा मानाची सेवा आहे बघा आणि छबिरा उतरल्यानंतर बारा दिवसाची सेवे करी या सेवेकरांना गुरु पुजारी रोज त्या ठिकाणी देतात वाटतात आणि रंगाचं शिंपन झाल्यानंतर आजा पुत्राचा त्या ठिकाणी बळ दिला जात आणि बांधवांनो हीच वीर गावची यात्रा आणि यानंतर बांधवांनो दुसऱ्या दिवशी सिंगाडे बुरुंगुले फटकर ढवाण कमलनाथांचे वंशज त्या ठिकाणी आजही येतात बांधवांना आणि यांच्यातर्फे बांधवांनो नवसाच्या गादीचं त्या ठिकाणी पूजन होतो आणि केले त्या ठिकाणी फेडतात तसेच पुढील नवस सुद्धा त्या ठिकाणी बोलले जातात आणि यात्रेचा प्रसाद घेऊन यात्रेचा त्या ठिकाणी समारोप केला जातो बांधवांना माघ पौर्णिमेपासून दसमीपर्यंत पर्यंत म्हणजे दहा दिवस मूळ यात्रा पण तशी यात्रा चालते सोळा दिवस आपल्या संपूर्ण भारत देशामध्ये सगळ्यात मोठी यात्रा ही सोळा दिवसाची काळभैरवनाथाची यात्रा आजही प्रत्यक्षात त्या ठिकाणी बांधवांनो भक्तासाठी देवाला यावं लागतं यात्रेमध्ये काळभैरवनाथांचा हा लग्न सोहळा असतो माता जोगेश्वरी परंतु प्रत्यक्षात लग्न सोहळ्यामध्ये बांधवांना आजही भक्ताच्या भेटीला काळभैरवनाथ त्या ठिकाणी नवसाला पावणारा वीरचा मस्कोबा म्हणतात आजही नवस होतो त्या ठिकाणी केला तर बांधवांना भव्य असं मंदिर सासवड पासून पंचवीस किलोमीटर अंतरावरती वीर गावामध्ये ही यात्रा पाहण्यासाठी आपण नक्की या पौर्णिमेला चालू होती यात्रा महिन्यातल्या फेब्रुवारी आन बांधवांनो ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा वीरच्या यात्रेच्या काळभैरना आपण त्या ठिकाणी या आणि उंच आकाशात काळभैरवनाथाच्या नावानं गुलाल उधळून द्या महाराष्ट्राच्या जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही असला ना तर काळभैरवनाथ तुमचं रक्षण नक्की करते फक्त विश्वास ठेवा काळभैरवनाथात आणि आम्हाला कमेंट म्हणून सवाई सरजाच्या नावानं चांग भलं वीरच्या मस्कोबाच्या नावानं चांग भलं अशी कमेंट जरूर द्या जय हिंद जय भारत